रोज. नमस्कार. 2 ते 3 दिवसा अगोदर नेमक्याच झालेल्या बदली आणि कम प्रमोशनद्वारे मला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा यांचा कार्यभार सोपवण्यात आलेला आहे. आणि मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलेलो आहे. जिल्हा परिषद शाळेतलंच माझी आई अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत राहिलेली आहे. वडील जिल्हा परिषदचे वर्ग 3 कर्मचारी होते. आणि एकंदरीत मी स्वतः गावात आणि ग्रामीण भागातला आहे, त्याच्यामुळे ग्रामीण विकास यंत्रणा ही जवळून पाहण्याचा अनुभव आलेला आहे. आणि त्याच अनुभवातून एक नागरिक म्हणून मी शिकत आलेलो आहे. आणि आता अधिकारी म्हणून सुद्धा अगोदर 4 वर्ष 2016 ते 20 मी इंडियन पोलीस सर्व्हिस म्हणजे पोलीस अधीक्षक या क्षेत्रात होतो आणि IPS. आणि आता 2020च्या तुकडीमध्ये मी IAS म्हणून कार्यरत आहे. या अगोदर मी सहाय्यक जिल्हाधिकारी सांगली येथे काम बघण्याची मला संधी मिळाली. त्यानंतर भारत सरकारमध्ये सहाय्यक सचिव ग्रामीण विकास मंत्रालय इथे काम करण्याची संधी मिळाली. आणि त्यानंतर मी नाशिक जिल्हा इथे कळवण येथे महसूल खात्याचं सहाय्यक जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी आणि आदिवासी विकास विभागाचा अतिरिक्त कारभार प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण या 7 तालुक्यांचा कारभार बघण्याची जबाबदारी माझ्याकडे होती. आणि आता मी त्या अनुभवांच्या शिकण्यातून मी आता जिल्हा परिषद इथे रुजू झालेलो आहे. आणि येणाऱ्या वेळेमध्ये सर्व जिल्हा ग्रामीण यंत्रणा यांच्या सहकार्याने सर्व additional CEO, deputy CEO, HODs आणि केवळ अधिकारीच नव्हे तर क्षेत्रीय कर्मचारी अधिकारी, ग्रामसेवकापासून विस्तार अधिकारी, BDO यांच्या टीम समवेत सामान्य नागरिकांच्या सूचना यांचं स्वागत करून त्यांनी जे वेगवेगळे चांगले इनपुट देतील याबद्दल त्या सर्वांचा समावेश करून काम करण्याचा प्रयत्न करेल. आणि सर्व लोकप्रतिनिधी तसेच विविध मीडिया, वर्तमानपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्याही माध्यमातून आम्हाला काही सूचना आल्या असतील तर त्यांचं आम्ही स्वागत करतो. एकत्रित सर्व मिळून आपल्याला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. कोणत्याही जिल्ह्याचा विकास हा केवळ एका अधिकाऱ्याने किंवा एका ऑफिसने होत नसतो आणि कधीच होणारही नाही. यामध्ये सर्वांचं सहकार्य, ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन आवश्यक लागणार आहे. तर या नवीन जबाबदारीला या आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी सत्कार्य, चांगल्या कामासाठी पॉझिटिव्हली एकत्रित येऊन आपलंही कॉन्ट्रीब्युशन द्यावं. आम्ही तुम्हाला ॲक्टिव्हली कॉपरेशन करायला नेहमी तयार राहू. धन्यवाद.
सर, आणि अधिकाऱ्यांना काय सल्ला?
थोडक्यात सांगायचं, जिल्हा परिषद बुलढाणा येथे लागू होणारा प्रत्येक नियम हा माझ्यापासून सुरुवात होणार आहे आणि मी स्वतःच 9:45 10 जी शासकीय वेळ आहे येण्याची आणि जाण्याची 6:15 नंतर ही फॉलो करणार आहे आणि करत आहे. त्यामुळे ही बेसिक गोष्ट आहे, कारण की शनिवार रविवार हे 2 दिवस सुट्टीचे आहेत, शासकीय सुट्टी आहे. त्यामुळे उरलेले 5 दिवस हे संपूर्णपणे त्या वेळेमध्ये शासकीय जबाबदारी आहे प्रत्येक अधिकारीपासून कर्मचाऱ्यापर्यंत. तर त्यासाठीच आपण इथे छोटासा प्रयत्न केलेला आहे की जे लेट येणार आहेत त्यांना आपण रिअलाईज करणार आहोत एवढा हप्ताभर. तरीसुद्धा पुढच्या हप्त्यापासून जे लेट येतील त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येईल. नियम असा म्हणतो की 3 वेळेस जास्त लेट झालं तर त्यांची एक रजा कमी करण्यात येईल आणि वारंवार जर लेट असेल तर त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासकीय कारवाई करण्यात येईल. कारण जे वेळेवर येतात चांगलं काम करतात आणि जे वेळेवर येत नाही चांगलं काम करणार नाही, त्यामध्ये फरक असायलाच हवा आणि तो फरक ठेवणं ही या खुर्चीची, या अधिकाऱ्याची जबाबदारी म्हणून मी ते छोटासा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.